नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपणा पुढे घेऊन आलो स्वीट काटिमन आंबा. आमच्या प्लांटमध्ये आज दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीसला लागलेले स्वीट काटिमन आंब्याला आंबे. मधल्या आठ दिवसामध्ये आमच्या एरियामध्ये कंटिन्यू मुसळधार पाऊस चालू होता आणि त्यात हे आंबे. स्वीट काटिमन आंबा हा व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्याचा का फायद्याचा, आम्ही ज्या फॉर्मवरून पाठवतोय हा महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आणि सावरी बिडकर गावात असलेल्या फॉर्मवर आपणास हे आंबे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आमच्याकडली जमीन जमीन बघू शकता काळी कसदार आहेत खूप, आणि या अशा याच्यात आमच्याकडे पडणारा पाऊस, वातावरण या सगळ्यांचा अभ्यास केला असता असं जाणवतंय की हा स्वीट काटिमन आंबा आपल्या वातावरणामध्ये पावसाळ्यात सुद्धा पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतोय. आणि या आंब्याची खासियत आहे, हा ला जे वातावरण लागतं हे विदर्भातलं याला सुटेबल आहे. सोबतच याला सीडलेस मँगो असल्यामुळे आणि कच्चा असताना गोड आहे आणि पिकल्यानंतर सुद्धा गोड आहे. याची आपण व्यावसायिकदृष्ट्या शेती केल्यास यावर कुठल्याही प्रकारचा रोग नाही. मित्रांनो, जे दाखवण्याचा मागचा उद्देश आहे, मी एक झाड नाहीत प्रत्येक झाडाला हे दाखवण्याच्या मागं माझं एकच संकल्पना आहे की शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून याकडे वळावं. व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण बघू शकता याला ज्या झाडाच्या क्वालिटीनुसार वयानुसार याला आलेला फ्लॅश, लागलेला आंबे, येऊन राहिलेला फ्लॅश आपण बघू शकता. एक नव्हे मित्रांनो, मी आपल्याला भरपूरशा झाडांना दाखवेल की आजच्या तारखेमध्ये याला येत आहे बहार. आणि ह्या सगळ्या कंडिशनमध्ये शेतकऱ्यांनी स्वतःला व्यावसायिक शेतीकडे वळवून जास्तीचा नफा ऑफ सीझनमध्ये कमवण्याची एक सुवर्ण संधी या आंब्यामुळे मिळेल. व्यावसायिक शेती ही संकल्पना क्रांती बायोटेक घेऊन घराघरात पोहोचतेत, पण त्या संधीचं सोनं करण्याचं काम शेतकऱ्यांनी आम्हाला आत्मसात करावं, आमच्यावर विश्वास करावा, आमचा प्लांट येऊन बघावं आणि नवीन पीक लावून स्वतःचं उत्पादन वाढवावं, ही संकल्पना क्रांती बायोटेकची आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्व शेतकरी मायबापांचं सहकार्य लागेल.
व्यावसायिक शेतीमध्ये स्वीट काटिमन आंबा बारमाही उत्पादन घेण्यासाठी आपल्याला लागवड करू इच्छित असाल तर आजच संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर. आमचं पूर्ण मार्गदर्शन, आमचं पूर्ण तंत्रज्ञान, आमचं पूर्ण सहकार्य आणि सोबतच बाजारपेठ द्यायला क्रांती बायोटेक आपल्याशी कटिबद्ध आहेत. ही संकल्पना आम्ही घराघरात रुजवण्याचं कार्य करण्यासाठी आपल्या सर्व शेतकरी मायबापांचं सहकार्य क्रांती बायोटेकला लागतंय. त्यामुळे हा व्हिडिओ शेतकरी हिताचा असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाईक आणि फॉलो करा आणि उत्पादन वाढीसाठी क्रांती बायोटेकला सहकार्य करा. धन्यवाद.